पोरी. बस. गपचूप बस. गाडी चालवणार तर पाऊस आहे असं आहे.
भिजली, फक्त टोपी घातली.
अजून नाही आपण.
ब्लॅक साडी.
ठेव. तुझं कसं लागतं.
मला वाटलं की लवकर येईल. का सांगू का?
काय?
मी थांबायला लागले, म्हणजे पचका झाला असता.
ते चालू आहे ना.
चुप बस.
जा काय.
क्या?
गप की. काय पाहिजे? कशा आणखी काय खरं सांगू, किती चांगलं केलं सगळीकडे. काही बोलते.
प्लीज, एक, दो.
देख रहा. हे कुठे आहे? पडशील ग. का? पाऊस चालू आहे. तिकडे चालू आहे का पाऊस काका? नमस्कार काका.
हाय राजू दादा, नमस्कार. पाऊस चालू आहे का राजू दादा तिकडं? हे बघा, इकडं पाऊस चालू आहे. राजू दादा म्हणतात नमस्कार काका. सर्वांना नमस्कार मनापासून. काका म्हणतात पाऊस नाही. बर काका. ताई, आजचे शॉर्ट व्हिडिओ अप्रतिम आहेत. धन्यवाद राजू दादा. हे बघा, पाऊस चालूच आहे. जरा कमी झालाय, मगापासून मोठा पाऊस होता. आमच्याकडे पाऊस नाही. एका इकडे पाऊस चालू आहे, एक तास झाला पाऊस चालू आहे. चहा वगैरे झाला का सर्वांचा? पाऊस चालू आहे, पाऊस. वहिनी सांग, काय होतंय? शांत बस. भरपूर पाऊस चालू आहे. हो, भरपूर पाऊस आहे. संदीप दादा नमस्कार. चहा वगैरे झाला का सर्वांचा? पिऊ. चहा वगैरे झाला का सर्वांचा? नक्की सांगा. पाऊस चालू आहे का संदीप दादा तुमच्याकडं? आमच्याकडे बघा पाऊस चालू आहे. हे बघा. आत्ता कमी झालाय, मोठा होता मगापासून पाऊस. काय, आमच्याकडे भरपूर चालू आहे पाऊस. 4ला चालू होतो, 6पर्यंत 7पर्यंत राहतो पाऊस. संदीप दादा, नाही पाऊस. बर बर. राजू दादा, काळजी घ्या, बाय बाय. हो राजू दादा, तुम्ही पण घ्या काळजी. वाचतंय वरती पत्र्यावर पाणी.
हो, पाऊस झाला, मस्त वाटले. हो, पाऊस आहे भरपूर. आता 8 दिवस झाला पाऊस चालू आहे पुण्यात. ठीक आहे. हा? आणि तिला सोडलं का? बर बर. लाईव्ह चालू आहे. 10 मिनिटांनी. लावू नको ना, गप्प बस. दरवाजा होतोय. तर आपल्या चॅनलला व्हिडिओ मगाशी अपलोड केलेले आहेत, सर्वांनी बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा सर्वांनी. नवीन कोण असतील लाईव्हला सबस्क्राईब करा सर्वांनी. किराणा दुकान आहे का तुमचं? हो हो, आहे. त्या दुकानातच बसले मी. पाठीमागं असं सगळं आहे मोठं. ते पाकिट कोणी काढलं होतं बांबूचं? नाही दिसलं असतं की मला मग.
काय ग?
हा.
काय?
दिसलं असतं की म्हटलं कोण आलं असतं तर. ते नीट बंद करायचं नाही तर पावसाचं हे खराब होतं मग ते. काय?
मला काही जास्त नाही. काय म्हणताय संदीप दादा? मला जास्त नाही. पुढं काही कळच नाही की मला. काय मेसेज केलाय तुम्ही? हलवू नको ग, हलतंय ते. हे इथं ठेवलं नव्हतं का सकाळपासून? का मग तरी ठेवायचं ना. ए गपकी, गरम होते बरं. गप बस. चालतंय ना ग, कसं ते करू.
कसं काढतो?
काय?
कुठे पारस तुमच्या?
हा बोल की. मला जास्त नाही तुमच्या तुमच्या दुकानातलं असं म्हणायचंय का? बर बर संदीप दादा, बर. मेसेज केलाय.
जास्त नाही तुमच्या दुकानात.
काही नाही, किराणा आहे, असंच आहे काय काय थोडं थोडं. चहा नाश्ता झाला का सर्वांचा सांगा. कशाला लागतंय ग तुला? गप्प बस ना.
अर्धा तरी खाल्लाय.
तू ठेव, शांत बस.
पाऊस कमी झाला ना?
हम्म.
तर जायच्या वेळेस पटपट सगळे येतील बघ. किती मिनिटं झाले? 15 मिनिटं होतील आता, 12 मिनिटं. शेजारी कोण आहे? मुली आहेत दादा शेजारी. ती खिडकी ओली नाही ना आतली? डास येतील नंतर, पाऊस पडलाय ना. सगळ्यांनी शॉर्ट व्हिडिओ बघा, मागाशी अपलोड केलेत. आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा सर्वांनी. काका आले आणि लगेच गेले वाटते.
खाली करणं म्हणजे तू दिसशील.
नको जास्त करू. काहीतरी म्हणते मला दादाला. नको. हम्म? सर्वांनी शॉर्ट व्हिडिओ बघा जाऊन, आपल्या आपली मराठी संस्कृती या चॅनलवर जाऊन बघा. इतके संदीप दादा बाय बाय. संदीप दादा, 8:30 वाजता या लाईव्हला परत. म्हणजे टाइम फिक्स नाही, कधी पण असते, 8:30 किंवा 9:30च्या दरम्यान. असं गेलं तर दिसेल सगळं. हा, कधीच असेल ते ठेवून दे.
नवीन आणले.
कधी म्हटलं तुला कोण? हा.
तर चला सर्वांना बाय, नंतर भेटू लाईव्हला आपण परत संध्याकाळी. बाय संदीप दादा, राजू दादा, पुणेकर काका. लाईव्ह आल्याबद्दल सगळ्यांचे आभारी आहे. सुजाताताई नमस्कार, लाईक डन. राकेश दादा नमस्कार, आपली मराठी संस्कृती आहे लाईव्हवर तुमचं स्वागत आहे, नमस्कार. चहा वगैरे झाला का दादा? पाऊस आहे का मुंबईला? इकडं बघा पुण्यात पाऊस चालू आहे. मी जातो तुम्ही बोलत नाही म्हणून बोलते ना दादा, हे काय बोलतच आहे. राकेश दादा चहा वगैरे झाला का? मुंबईला भरपूर गरम होत आहे. हो का? इकडे बघा पाऊस चालू आहे, दाखवते तुम्हाला. नाही बघा, आत्ता कमी झालाय जरा, बारीक येतोयच पण चालू आहे पाऊस. राकेश दादा म्हणतात युट्यूब किंग. राजू दादा नमस्कार. राजू दादा, राकेश दादा नमस्कार. राकेश दादा युट्यूब किंग, राजू दादा नमस्कार. तुमच्याकडे पाऊस भरपूर आहे? हो भरपूर पाऊस आहे, 8 दिवस झाला भरपूर पाऊस आहे. पाऊस भरपूर चालू आहे इकडं आमच्याकडे पुण्याला. 4 वाजले की रोज चालू असतो पाऊस, थोडा का होईना येतोय रोज, 8 दिवस झाले आता. छान बोलता ताई, छान लाईव्ह. धन्यवाद राजू दादा. तुमचे आजचे व्हिडिओ छान होते. हो का राकेश दादा, धन्यवाद, मनापासून आभारी आहे. धन्यवाद, काळजी घ्या, बाय बाय. हो आता मी पण बॅक जाईन, नंतर भेटू आपण 8:30 वाजता. 8:30 किंवा 9:30च्या दरम्यान लाईव्ह घेईन परत मी. मग या सर्वांनी लाईव्हला. चला मी पण बॅक जाते, नंतर भेटू आपण 8:30 वाजता. काळजी घ्या सर्वांनी. बाय सर्वांना. संदीप दादा काय म्हणतात? कुट्टी तुमची आहे का? हो माझी आहे.
माझी आहे, दोन असतात, एक बाहेर असते, एक आतमध्ये लावलेली. दुकानात आहे मी आता. एक आतमध्ये गाडी आणि एक बाहेर एक आहे. संदीप दादा, स्कूटी माझीच आहे. एक माझी आहे आणि एक दादांची आहे. तर ओके, बाय सर्वांना. घ्या काळजी, नंतर भेटू लाईव्हला आपण. बाय बाय सर्वांना. लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचे आभारी आहे. नंतर भेटू लाईव्हला 8:30 वाजता. 8:30 ते 9:30च्या दरम्यान. 10 नंतर लाईव्हला येत नाही मी, 10पर्यंतच. जाऊ का? हो संदीप दादा, यानंतर लाईव्हला 8:30 ते 9:30च्या दरम्यान लाईव्ह चेक करत जा, असेल मी लाईव्हला. 10 नंतर शक्यतो लाईव्ह नाही घेत मी. तर बाय बाय सगळ्यांना. Bye bye.